नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे मस्त असं कारला फ्राय, भरून कारल्याची भाजी आपण आज तव्यावर अशी मस्त गावरान पद्धतीने करणार आहे. तर इथे ही पाव किलो कारली घेतलेली आहेत मी. कारली इथे मी कापून ठेवलेली आहेत आणि त्याच्यामधलं आपण सगळं बी आहे ते काढून घेतलेलं आहे. अगदी कवळी आणि ताजी मस्त कारली आहेत. तुम्हाला दाखवते एक कारले ह्यातलं कापून मी. आणि इथं आपल्याला लागणारे चिंच गुळाचा कोळ आपण इथं करून घेतलेला आहे. भिजत टाकले, शेंगदाणे घेतलेत खरपूस चांगले तव्यावर भाजून छान असे एकदम. डाळीचं पीठ लागणार आहे आपल्याला पाच चमचे छोटे इथं. चवीनुसार मीठ घेतले आपण इथं. हिरवं वाटण घेतले आपण इथं. खोबरं घेतले आपण किसून सुकं. एक वाटी इथं छोटी म्हणजे तीन साधारण तीन चमचे मी इथं पांढरे तीळ घेतले. आल्याचे तुकडे घेतले पाच ते सहा. लसूण पाकळ्या घेतल्या तीन ते चार. कोथिंबीर घेतली थोडी जास्त अशी. इथं आपण हे सगळे मसाले घेतलेत बघा. इथं कांदा लसूण मसाला घेतला. इथं हा मी घरचा माझा मसाला आहे तो घेतला एक चमचा. धना पावडर घेतली एक ते दीड चमचा. जिरा पावडर घेतली इथं आपण अर्धा चमचा. गरम मसाला घेतला इथं एक चमचा. हळद घेतली पाव चमचा आणि हिंग घेतलाय पाव चमचा. तर अशा पद्धतीने आता सगळं साहित्य घेतलंय. रेसिपीला सुरुवात करू लगेच. सगळ्यात आधी कारली कट करूया आपण. ही कारली जरा कमी हे असतात कडू, त्यामुळे मी ही कारली वापरलीत आपण इथं. अजिबात बी पण नाही याच्यामध्ये, इतकी कवळी कारली येते. आणि हे चमच्याच्या साहाय्याने आपण पूर्ण यातलं बी काढून घेऊया. अशा पद्धतीने हे कारलं एकदम असं मध्ये मोकळं करून घ्यायचं. तुम्हाला जर बी आवडत असेल कवळं तर तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीची ही कारली आपण सगळी चिरून घेतलेली आहे. आता मस्त चिरून झाली, धुवून वगैरे मी पहिलीच घेतलेली आहे स्वच्छ. आपण ह्याला आता सगळ्यात आधी इथं मीठ घेतलेलं आहे आपण आणि मीठ असं हाताने आतमध्ये चोळून घेऊया, म्हणजे जो काय आपला कडूपणा आहे तो व्यवस्थित इथून निघून जाईल. कारल्याची भाजी सहसा कोणाला आवडत नाही, पण जर कारलं जर आपण तसं केलं तर सगळ्या भाज्या बाजूला ठेवून माणूस कारलं खातं पहिलं. तर इथं आपण मस्त असं मीठ लावून घेतलंय. इथं थोडंसं याला पाणी सुटून यातलं जे कडू जे काय असेल कमी जास्त ते निघून जाईल. कारल्याला मीठ लावून झालेलं आहे आपलं. आता इथं आपण हे पाणी उकळून घेतलंय. हे जर आपली कारली ते थोडी मऊ करून घेऊया आपण. त्याच्यामध्ये आपण मसाला करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट, यात टाकूया आपण पांढरे तीळ, खोबरं आणि तीळ छान भाजून घेतले, काढून घेऊयात आपण इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये डायरेक्ट. इथं टाकूया बेसन, थोडंसं तेल टाकूया याच्यामध्ये. बारीक गॅसवर चांगलं हे लाल असं आपल्याला हे बेसन छान असं भाजून घ्यायचे. तर इथं आपली कारली आता चांगली अशी थोडी गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेली आहेत आपण. गॅस बंद करून टाकूया आपण इथं. छान असं हे आपलं हे बेसन पीठ ते आपण भाजून घेतलेले आहे. कलर पण बदलला आहे, चेंज झाला आहे आता पूर्ण. एकसारखं याला इथं आपण हलवून घेतलं की करपणार नाही. असं बेसन भाजून टाकलं की पूर्ण ह्यातला कच्चेपणा निघून जाईल. त्यासाठी छान असं बेसन लाल असं मस्त छान भाजायचं, म्हणजे आतला जो मसाला आहे तो चांगला आपला लागतो टेस्टी. आता इथं आपण हिरवा मसाला करून घेऊया. आलं लसूण तुकडे, लसूण, कोथिंबीर. दाखवा. तर अशा पद्धतीचं आपलं हे हिरवं वाटण आपण तयार करून घेतले. आता ते टाकतोय आपण इथं थोडंसं. चालेल, ते टाकून घेऊया इथं आपण. सगळ्यात आधी इथं आपण थोडी हिंग पावडर टाकून घेतले, हळद, कांदा मसाला घेतलाय थोडा तो, लाल मसाला, गरम मसाला, जिरा पावडर आणि हिंग धना धना पावडर, असं सगळे मसाले आपण टाकून घेतले छान असे. इथं हा चिंचेचा कोळ मी करायला ठेवलाय, हा थोडा काढूया ह्याच्यातला आपण. त्याच्या टाकूयामध्ये हा चिंचेचा कोळ, म्हणजे जरा कारलं येते आपलं छान लागेल. मीठ, सगळा मसाला असा हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाणी वगैरे टाकायची काही गरज पडत नाही आपल्याला, कारण आपण जे बेसन भाजले त्यात पण तेल आहे आणि हिरवा आपण जे वाटण टाकले ते पण ओलसर आहे, त्यामुळे फक्त मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने छान आपलं आंबट गोड आतलं कारल्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. मस्त बघू शकता तुम्ही. इथं फक्त आपण पाच ते सहा मिनिटं ही कारली चांगली अशी गरम पाण्यात काढून घेतलेली आहे. तर इथं कारली जरा मी थोडंसं असं गार पाणी टाकून चांगली अशी पिळून घेऊया आपण इथं. अशा पद्धतीने ही कारली आपण थोडी शिजवलेली आहे. आता आपलं हे स्टफिंग आहे हे आपण आता इथं भरून घेऊया छान असं. अशा प्रकारे हा दाबून दाबून अगदी ह्या टोकापासून तर त्या टोकापर्यंत आपण हा मसाला भरून घेतलेला आहे. केले का? तर इथं आपण अशा पद्धतीने कारली छान भरून घेतलेली आहेत. आता इकडे गॅस चालू केलेला आहे आपण. गॅसवर टाकूया आपण तेल. आपण हे कारलं तव्यावर फ्राय करणार आहे, त्यामुळे तेल थोडं जास्तीच टाकते मी याच्यामध्ये. इथं आपलं हे तेल पण तापले. पालथी कारली आपण आधी टाकणार आहे, म्हणजे ह्यातला जो मसाला आहे तो छान होईल. पुन्हा एकदा ह्याच्यात थोडं थोडं आपण तेल टाकून घेतोय आणि ह्याला एक पाच ते सहा मिनिटं फक्त ह्या बाजूने आपण चांगली तळून घेऊया. हं. तर इथं बघू शकता तुम्ही, अगदी बारीक गॅसवर आपण ही कारली ठेवलेली आहे. त्यांना आपण इथं पलटी करून घेऊया. कधी पण तव्यावरच्या अशा भाज्या खूप छान लागतात. मस्त आपलं कारलं खालून फ्राय झाले, अजिबात मसाला आपला बाहेर पडलेला नाही, काही नाही. तर ह्या साईडने. आणि पहिली गोष्ट म्हणजे ही कारली ती खूप पटकन शिजली जातात, त्याला वेळ लागत नाही. थोडं आपण याला कढईने आता इथं तेल सोडूया. मस्त आपली कारल्याची भाजी खूप छान अशी तयार झालेली आहे. एक आपण आहे ना पाच मिनिटं याला झाकण टाकूया, म्हणजे वाफेने पूर्ण आपली कारली सगळीकडनं चारी बाजूने छान अशी फ्राय होते. तर आपण आता हे झाकण काढूया. इथं कारली खालच्या साईडने पण आपली कारली छान अशी झालेली आहे.
आता इथं पुन्हा आपण पाच मिनिटं झाकण टाकूया, म्हणजे खालच्या साईडने आपली कारली ही ती व्यवस्थित होते. पाच मिनिटं झाली की आता पुन्हा आपण झाकण काढून बघूया. दोन्ही बाजूने आपली कारली ही छान झालेली आहेत. हे काय मस्त अशी. आता आपण काढून घेतो ह्याला, मसाला पडला. आता इथे गॅस बंद करून टाकूया आणि आपली कारली येते छान अशी झालेली आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपलं हे झटपट भरून कारलं तयार झालेलं आहे. कारलं पूर्ण शिजलेलं आहे, छान तेलावर फ्राय झालेलं आहे, अजिबात कच्चं राहिलेलं नाही आपलं. आतपर्यंत ह्याला तेलाने आपण छान असं तळून घेतलेलं आहे. मस्त रेसिपी झाली आजची आज मस्त. हे कारलं तुम्ही एक आठवडाभर काही पंधरा दिवस जरी असं मस्त फ्रीजमध्ये डब्यात ठेवून कधी तुम्ही जेवताना घेऊ शकता, खाऊ शकता. चवीला पण मस्त आंबट गोड आहे, आतून तिखट पण आहे. तर आजची जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. कारलं तव्यातच ठेवूया जरा.